आषाढ एकादशी विशेष आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे साबुदाणा स्ट्रीक. तुम्ही ह्याला साबुदाण्याची फ्रेंच फ्रायसुद्धा म्हणू शकता. तोच तोच साबुदाणा वडा खाऊन जर कंटाळा आला असेल तर थोडीशी वेगळी रेसिपी आज तुमच्यासाठी मी इथे घेऊन आलेली आहे. तर चला लगेच सुरुवात करूया. त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी एक वाटी साबुदाणा ना रात्रभर भिजत घातलेला आहे. तर साबुदाणा थोडक्यात कसा भिजत घातला ते सांगते. स्वच्छ 2-3 पाण्याने आपण साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि ना अर्धा इंच इतकं बोटावर पाणी येणं एवढं आपण इथं पाणी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भिजवला ना की एकदम आपला साबुदाणा इथं मोकळा फडफडीत होतो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर अशा तऱ्हेनेच आपल्याला हा साबुदाणा इथं हवा आहे. तर त्यासाठी एक पेस्ट करायची आहे. तर इथं ना 3-4 हिरव्या मिरच्या आणि त्याचबरोबर 1 चमचा इथं मी जिरं घेतलेलं आहे. जिरं तुम्ही उपासाला खात असाल तर इथं वापरा, नाही तर स्किप केलं तरी चालेल. 2 मध्यम आकाराचे बटाटे असे कुकरला उकडून घेतलेले आहेत. मग त्याची जी साल आहेत ना ती साल आपण इथं काढून पूर्ण थंड करून घेतलेला आहे बटाटा. तर त्या किसणीने ना आपल्याला एकदम बारीक असा हा बटाटा इथं किसून घ्यायचा आहे. तर दोन्ही बटाटे ना मी एकदम बारीक किसणीनं इथं आपण किसून घ्यायचे आहेत. तर सगळा बटाटा अशा तऱ्हेने मी इथं किसून घेतलेला आहे. आता बटाटा साईडला ठेवून देऊया आणि जो आपण साबुदाणा घेतलेला आहे ना तो घ्यायचा आहे आणि हा जो बटाटा किसलेला संपूर्ण ह्याच्यावर आपण घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे आपण मिक्सरला जिरा आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेऊया. एक लिंबाचा रस इथं आपल्याला घालायचा आहे. त्याचबरोबर मीठ चवीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मी इथं साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळे मस्त अशी ना आपल्या स्टिकला टेस्ट येते. आणि ना हिरवी मिरची वापरलेली आहे तरी आपण इथं ना काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे साधारण 1 छोटा चमचा. आणि ना जाडसर दाण्याचा कूट 3 ते 4 चमचे घातलेला आहे किंवा एक छोटी वाटी इथं घातली तरी चालेल. खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया. तुमच्याकडे जर उपासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही वापरा, नाही नसन खात तर तुम्ही इथं स्किप केली तरी चालेल. आता हे सगळे जिन्नस ना आपण एकजीव करून घ्यायचे आहे. आपण ना हा याचा डो मळून घ्यायचा आहे. साबुदाणा वडा म्हटलं की काय होतं, पीठ परफेक्ट नाही झालं की तेलामध्ये टाकल्या टाकल्या साबुदाणा वडा फुटतो किंवा जाड झाला तर आतून कच्चा राहतो. तर त्यासाठी थोडीशी वेगळी पद्धत ना आज तुमच्यासाठी इथं मी दाखवलेली आहे बघा. तर आता ना 1 चमचा तेल टाकून ना आपण ना हा पुन्हा चांगला एकजीव डो करून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने आपला इथं एकजीव डो झालेला आहे. आपलं मिश्रण इथं भिजून झालेलं आहे. आता ना हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण ना ह्याच्यात छोट्या छोट्या अशा स्टिक करून घ्यायचं आहे. जसं आपण साबुदाणा वडा करतो ना त्याच पद्धतीने छोटासा लिंबाचा गोळा घ्यायचा आहे आणि लंबकृती आकार देऊन ना हातावर असा ना ह्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. थोड्याशा पातळच आपल्याला इथं धरायच्या आहेत, कारण का ह्या स्टिक आपण तयार करतो आहे त्यामुळे कुरकुरीत अशा झाल्या पाहिजे. तर अशा तऱ्हेने पहिली स्टिक आपली इथं तयार झालेली आहे. तर आणखीन एक स्टिक कशी करायची तुम्हाला दाखवते. सेम पद्धतीने ना लिंबा एवढा गोळा घेऊन ना हातावर असा आकार द्यायचा आणि थोडासा पातळ ना करून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेनेच आता मी सगळ्या स्टिक इथं ना करून घेणार आहे बघा. थोडासा वेगळा पदार्थ उपासाला ना नक्कीच तुम्ही हा पदार्थ इथं ट्राय करून पहा, खूप छान लागतो.
तर अशा तऱ्हेने राहिलेल्या सगळ्या स्टिक आता मी करून घेणार आहे. तर सगळ्या स्टिक आपल्या इथं तयार झालेल्या आहे. स्टिक थोडा वेळ साईडला ठेवा आणि पटकन उपासाची क्विक अशी चटणी कशी करायची तेच दाखवते आहे. तर इथं शेंगदाणे घेतलेले आहे 2 ते 3 चमचे, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर, पुदिना घेतलेला आहे, साखर आणि मीठ घेतलेलं आहे. त्यातच 1 ते 2 चमचे आपण दही घालून घ्यायचं आणि पुदिना असल्यामुळे ना आपण इथं 2 बर्फाचे खडे घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालून आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा याची पातळ अशी आपण चटणी इथं तयार करून घेतलेली आहे. क्विक अशी 5 मिनिटांमध्ये आपली उपासाची चटणी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा सांगते की जे उपासाला पदार्थ तुमच्या आपण वापरलेले ते खात नसाल तर तुम्ही ते स्किप केलं तरी पदार्थाची चव तशीच राहणार आहे. साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल मध्यम स्वरूपाचंच आपल्याला इथं गरम करून घ्यायचं आहे. एका टायमी कढईमध्ये ना बसतील तेवढे स्टिक सोडून घ्या, जास्तही तर स्टिक सोडायचे नाही, 4 ते 5 स्टिक सोडून घ्या, म्हणजे ना एकाला एक चिटकणार नाही. आणि आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच ना ह्या पदार्थ तळून घ्यायचा आहे, नाही तर वरून पटकन लाल होईल आणि आतून कच्चा राहील. त्यामुळं ना लो टू मीडियम गॅसवरच आपण ना हा पदार्थ तळून घेणार आहे. तर बबल इथं कमी झाल्यावरच आपण ह्याच्यामध्ये झाऱ्या घालायचा आहे, नाहीतर स्टिक चिटकतील आणि तुटतील. तर बघा पूर्ण बबल ह्याचे मी कमी झालेले आहेत. आता आपण पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने ना पूर्ण बबल कमी होस्तवर ना आपण हे ना स्टिक तळून घ्यायचे आहे. बघा एकाला एक चिटकले तरी नंतरून तेलामध्ये ना तळून झालं ना की हे सुटतात आणि मस्त असं कुरकुरीत आपला हा पदार्थ इथं तयार होतो. तर पाहू शकता कलरही खूप सुंदर असा आलेला आहे आणि स्टिक आपल्या इथं तळून झालेले आहेत, कलरही छान असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता स्टिक तळून झालेले आहेत, आपण लगेच तेल नितळून ना, आता तेल नितळून आपण ह्या स्टिक ना तेलामधून काढून घ्यायच्या आहेत. बघा मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. आता इथं तेलातनं नितळून आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया. दिसायला किती सुंदर असं दिसत आहे बघा. थोडीशी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेच तेच साबुदाणा वडा खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीने ना उपासाचं स्टिक तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. त्याचबरोबर आपण जी क्विक अशी चटणी केली होती ती चटणी आणि दही आपण इथे सर्व केलेलं आहे. तुम्हाला चटणीबरोबर आवडत असेल तर चटणीबरोबर किंवा दह्याबरोबरही हा पदार्थ तुम्ही एन्जॉय करू शकता. इतका सुंदर असा हा पदार्थ तयार होतो. तर ह्या एकादशीला
पाहू शकता किती कुरकुरीत असे आपले झालेले आहे, तेलकटसुद्धा खूप होत नाही.
तर ह्या एकादशीला तुम्ही हे नक्कीच ट्राय करा. वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे आपले हे स्टिक इथे तयार झालेली आहे. थोडीशी वेगळी पद्धत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर नक्कीच ट्राय करा. आजची रेसिपी थोडी जरी आवडलीच तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.